नमस्कार प्रेक्षक हो, कधी तुम्ही अनुभवला आहे का की जीवनात असा एखादा क्षण येतो जेव्हा वाटतं की सर्व काही आपल्या हाताबाहेर चाललंय? जळगाव जिल्ह्यातील ज्ञानदेव अनंत पाटील यांच्या आयुष्याची कहाणी देखील अशीच अंधारातून सुरू होते. प्रेक्षक हो, धार्मिक ग्रंथ वाचन, कीर्तन आणि परंपरागत भक्तीमध्ये रमणाऱ्या ज्ञानदेव यांचे आयुष्य सामान्यच होतं, पण त्यांच्या मनात काहीतरी कमी आहे याची सल होती. एकीकडे वडिलांचा आग्रह तर दुसरीकडे त्यांचा स्वतःच्या निर्णयांवर ठाम विश्वास, अशा द्वंद्वात ते अडकले होते. अचानक एके दिवशी त्यांच्या वडिलांनी संत रामपालजी महाराज यांचा सत्संग पाहिला आणि एक वेगळी चर्चा त्यांच्या घरात होऊ लागली. प्रेक्षक हो, ज्ञानदेव यांना सुरुवातीला हा नवा मार्ग मान्य नव्हता. त्यांनी संत रामपालजी महाराज लिखित ज्ञानगंगा पुस्तकाचे सखोल वाचन केले, विचार केला आणि शेवटी सतरा नोव्हेंबर दोन हजार तेरा मध्ये नामदीक्षा घेतली. पण प्रेक्षक हो, ही फक्त सुरुवात होती. त्यानंतर त्यांच्या आयुष्यात असे बदल घडले ज्याची कोणीही कल्पना करू शकणार नाही. परंतु या सुखमय अनुभवांचे गुपित काय? ज्ञानदेव यांनी कसा शोधला असा एक मार्ग ज्याने त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला अंधकारातून प्रकाशाकडे नेले? चला ऐकूया ज्ञानदेव यांच्या जीवनातील हा अद्भुत आणि प्रेरणादायी प्रवास त्यांच्याच शब्दात.
नमस्कार,
सतसाहेब.
आपलं नाव?
माझं नाव ज्ञानदेव अनंत पाटील.
आपण कुठून आलात?
मी ढेकू खुर्द, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव यातून आलो आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी एक विद्यार्थी आहे, सेकंड इयर माझं चालू आहे, नूतन मराठा कॉलेज जळगाव.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी सतरा अकरा दोन हजार तेरा या तारखेला संत रामपालजी महाराजांकडनं दीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
आम्ही जसं की महाराष्ट्रामध्ये रीतिरिवाजानुसार हरिभक्त पारायणचं कीर्तन चालतात महाराष्ट्रामध्ये जास्त करून, मी ते कीर्तन पण ऐकत होता. आणि स्वाध्याय जो होता पांडुरंग शास्त्री आठवले यांचा स्वाध्याय भरत होता, तर ते स्वाध्यायामध्ये पण मी जात होता आणि माझं रामरक्षा स्तोत्र, हनुमान स्तोत्र पाठ होतं. त्याच्यानंतर गीतेचा बी मी पाठ करत होता, म्हणजे गीता मी पाठांतर करत होतो. आणि जे आपले धार्मिक ग्रंथच राहतात मी त्यांचं पण वाचन करत होता, जसं की शिबिरांमध्ये जाणं, त्याच्यानंतर अनिरुद्ध बापूंचं बी मी करत होतो. आणि त्याच्यानंतर प पिंपळनेर तालुक्यातील संत रा आपलं बलजीत सिंगजी महाराज आहेत, तर त्यांचे बी सत्संग मी ऐकत होतो.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच भक्तिमार्गात होतात. आपण देवीदेवतांची पूजा करत होतात, आपण स्वाध्याय परिवाराशी निगडीत होतात आणि अशा नाना प्रकारच्या संतांशी आपण परिचित होतात. तर असं असताना आपल्याला संत रामपालजी महाराजांचा मार्ग कसा काय सापडला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
एक दिवशी अचानक पप्पा संध्याकाळी टी व्ही बघत होते, ते न्यूज चॅनल बघत होते. तर चॅनल चेंज करता करता त्यांच्याकडनं संत रामपालजी महाराजांचा सत्संग लागला. साधना चॅनलवर त्यांचा सत्संग चालू होता आणि संत रामपालजी महाराज गीतेवर सांगत होते आणि ते गीतेवर लाईनवर ओढ ठेवून ठेवून दाखवत होते. त्यावेळेस पप्पांनी त्यांना काहीतरी त्याच्यात दिसलं की त्यांना काहीतरी वेगळं, हे जे संत आहेत म्हणे संत रामपालजी महाराज हे काहीतरी वेगळं सांगताय आणि गीतेवर वाचून दाखवत आहे की आजपर्यंत असं मी संत बघितला नाही की ज्यांनी गीतेवर दाखवलं किंवा हे संत जे आहेत म्हणे ते सद्ग्रंथ सद्ग्रंथ ओपन करून दाखवत आहे, त्यात काय लिहिलेलं आहे ते दर्शकांना दाखवत आहेत, काहीतरी वेगळं आहे. त्यांनी सत्संग ऐकला, सत्संग बघितला, त्याच्यानंतर त्यांचा इंटरेस्ट अजून वाढत गेला. तर ते आम्हाला म्हटले की मला ह्या आश्रमात जायचं आहे, मला ह्या संतांना भेटायचं आहे की हे ज्ञान काय आहे मला इथे जाणून घ्यायचं आहे. तर म्हटलं त्यांनी पण आम्हाला सांगितलं, म्हटलं ठीक आहे तुम्ही जाऊन या, काय बघा तुम्ही आणि सांगा म्हटलं आम्हाला आल्यावर की हे ज्ञान कसं काय आहे, कसं ज्ञान हे सांगताय सांगा म्हटलं आम्हाला. मग ते गेले तर त्यांनी जाऊन त्यांनी दीक्षा घेतली संत रामपालजी महाराजांकडनं. दीक्षा घेऊन ते आले आणि ते आम्हाला म्हटले की मी ज्या वेळेस दुसऱ्या वेळेस आश्रमाला जाईल म्हणे तर तुम्हाला पण मी घेऊन जाईल आणि तुम्हाला पण संत रामपालजी महाराजांकडून दीक्षा घ्यायची. मी त्यांना म्हटलं म्हटलं मी दीक्षा घेणार नाही, कारण की हे जे कसं आहे मला आधी सांगा म्हटलं, मला चेक करू द्या, कारण की मी असं डायरेक्टली विश्वास नाही ठेवू शकत, कारण की मी एक स्टुडंट आहे आणि मला प्रत्येक गोष्टीवर बिलीव्ह करणं मी मला तसं पटत नव्हतं, कारण की मी स्वतः डोळ्यांनी बघतो, कानांनी ऐकत होतो, त्या गोष्टींवर मी बिलीव्ह करत होतो. मग पप्पांनी ज्ञानगंगा पुस्तक आणलेलं होतं, पुस्तक मी वाचलं, ते समजलं. माझ्या माझा जो गीतेचा पंधरावा अध्याय जो होता तो माझा स्वतः पाठांतर होता. त्यात असं म्हटलं की ऊर्ध्वमूल मदशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसी यस्य पर्णानि यस्तम वेदस वेदवित. हा अध्याय माझा आधीपासून पाठ होता, पण मला याचा जो अनुवाद होता तो माहीत नव्हता. आणि पप्पांनी मला दाखवलं की हा अध्याय तुझा पाठ आहे. म्हटलं हो माझा पाठ आहे. म्हणे मग त्याचा अर्थ काय? तर मी त्या शॉक झालो, म्हटलं माझा याचा अनुवाद तर माझा काही माहीत नाही म्हटलं. मग त्यावेळेस पप्पांनी मला जे संत रामपालजी महाराजांकडनं जे पुस्तक आणलं होतं ज्ञानगंगा, त्याच्यावर जे संसाररूपी वृक्षाचं जे चित्र दिलेलं आहे उलटं, तर त्याचं मला अनुवादन सांगितलं की हे संसाररूपी वृक्षाचं चित्र आहे म्हणे, हा गीतेचा पंधरावा अध्यायाचा अनुवाद आहे म्हणे. याला पान कशाला म्हणतात, मूळ कशाला म्हणतात, फळ कशाला म्हणतात, याचे विभिन्न जे शाखा शाखा जो सांगून दिल तो तत्वदर्शी संत, त्या तत्वदर्शी संताची मी खोज केलेली म्हणे. तर तू पण हे संतांचं ज्ञान ओळख आणि हे संत संत रामपालजी नाही आहे म्हणे, तर हे खुद स्वतः कबीर परमात्मा आहे म्हणे. तर ठीक आहे, मग मी त्यांचं ज्ञान समजलं, मी ते पुस्तक वाचलं, पुस्तक वाचल्यानंतर मी सत्संग बघितला, त्यावेळेस मला ते लक्षात आलं. अशा प्रकारे मी आणि माझी फॅमिली संत रामपालजी महाराजांशी जुळली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे, जे गीतेचं प्रभुत्व आहे, ते आपण ओळखून घेतलं आणि खऱ्या अर्थाने आपण सद्भक्तीला लागलात. तर या सद्भक्तीमुळे आणि या सतसाधनेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
सर, लाभ तर तसे बरेचसे प्राप्त झाले, पण मी तुम्हाला त्यातील ठराविक लाभ सांगतो. पहिला लाभ तर मला असा झाला, माझ्या पप्पांची जी तंबाखूची लत होती ती सुटली. त्याच्यानंतर एक फायदा असा की कितीही तुम्ही म्हणजे मनावर कंट्रोल करून ही नशा सुटत नाही. एक आम्हाला आतापासून लहान वयामध्ये आम्हाला नशाची मी आहारी जाऊ शकत नाही किंवा संत रामपालजी महाराजांचे आदेश असल्याकारणाने मी ते जाऊ, त्यांचा नियम जे आहेत की नशा वगैरे मी करू शकत नाही. आणि दुसरा मोठा लाभ असा झाला सर मला की एका दिवशी मी संध्याकाळीच्या टायमाला रात्री झोपलो होतो. रात्री झोपल्या असल्याकारणाने आमच्या खेडेगावातील खाट खाटवर मी झोपलेलो होतो. रात्री अचानक माझ्या अंगावर एक असा काळाकुट्ट, हे ज्याला आपण यमदूत म्हणू शकतो, तो यमदूतच होता. यमदूत येऊन अचानक छातीवर बसला आणि त्याने माझी अचानकशी मान दाबली. मान दाबल्या असल्याकारणाने आणि त्यांनी दोघं हात माझे दाबून ठेवले. मी माझ्या मदतीसाठी मामा माझे बाजूला झोपले होते, तर त्यांना पण मी आवाज देण्याचं मदत मी मागायला गेला, पण माझा आवाजसुद्धा मा तोंडातून निघत नव्हता. तेव्हा मला अचानक आठवलं की संत रामपालजी महाराज त्यांच्या सत्संगमध्ये सांगतात की तुम्हाला कितीही एमर्जन्सी म्हणजे किती मोठा प्रसंग आला किंवा किती मोठं संकट आलं, तुम्हाला जे सुमिरन मिळालं आहे, तुम्हाला जे प्रथम नाम किंवा दुसरं नाम जे बी मंत्र तुम्हाला मिळाले असतील त्या मंत्रांची तुम्ही जाप करा. मला तो पॉईंट आठवला आणि मी संत रामपालजी महाराजांकडनं मला प्रथम उपदेश प्राप्त झाला होता. तर मी तो प्रथम मंत्र मी जाप करायला स्टार्ट केलं. जसा मी प्रथम मंत्र स्टार्ट केला सर, तर तो यमदूत असा अचानक त्याचा स्फोट झाला, जसं की तो एकदम म्हणजे एकदम जोराच्या स्पीडनं उठाला आणि त्याचे जसे तुकडे तुकडे झाले. आणि दुसरा लाभ माझा असा झाला की मला लहानपणापासून लघवीचा प्रॉब्लेम होता. मला स्वप्नदोष यायचे. म्हणजे जसं मी आता रात्री झोपलेला आहे आणि त्यातनं मी जसा उठला अंथरुणामधून आणि मी बाहेर गेला, तिथं बाथरूम वगैरे गेली, टॉयलेट वगैरे केली आणि मी जसं आला रिपीट झोपला. रिपीट झोपल्यानंतर मी स्वप्नामध्येच मला असं दिसायचं आणि मी अंथरुणामध्येच लघवी करून देत होता. तर मला तेव्हा मी जेव्हा ओला होऊन जायचा तेव्हा मला फील व्हायचं की नाही, मी रिअलमध्ये लघवी केलेली आहे. मला हे स्वप्न दोष म्हणजे मी याचा एवढा आहारी गेला होता म्हणजे मी सु सुटतच नव्हतं माझ्याकडनं की हे कसं बंद होईल. मी याचं पण मला संकट येऊन गेलं होतं की पुढे माझं कसं होईल आणि मी आता जर पुढे आता लहान आहे काही वाटणार नाही, पण पुढे मोठे होत झाल्यानंतर कोणाच्या कोणाकडे मु जर राहण्याचा प्रसंग आला तर तेव्हा माझं कसं होईल, मला ही चिंता सतत भिडत होती. त्याच्यानंतर गावाकडं संत रामपालजी महाराजांकडनं मी जेव्हा उपदेश घेतला, मी संत रामपालजी महाराजांच्या दर्शनासाठी जेव्हा गेला तेव्हा द गुरुजींच्या संत रामपालजी महाराजांच्या हातात मी चिठ्ठी दिली लिहून की गुरुजी मला असा असा प्रॉब्लेम आहे. संत रामपालजी महाराज माझ्याशी असले, ठीक आहे म्हटलं काही प्रॉब्लेम नाही, संत रामपालजी महाराज हे करतील म्हटलं, दया परमात्मा येते. तर त्या दिवसानंतर माझा जो प्रॉब्लेम होता तो नाहीसा झाला. असे लाभ मला मिळाले सर.
आज जसं तुम्ही सांगत आहात की जेव्हा संत रामपालजी महाराजांशी आपण नामदीक्षा घेतली तेव्हा जो आपल्याला स स्वप्नदोषाचा जो त्रास होता तो त्रास पूर्णपणे बरा झाला. पण मला असं विचारायचं आहे, या गोष्टीला किती दिवस पालटून गेले आणि हा जो आपला त्रास आहे हा साधारणतः किती दिवसानंतर आजपर्यंत उद्भवला गेला नाही?
सर, मी सतरा अकरा दोन हजार तेरापासून संत रामपालजी महाराजांकडनं माझी नामदीक्षा झाली, म्हणजे त्यांच्याकडनं मी प्रथम उपदेश घेतला. त्यानंतर तुम्हाला आजपर्यंत तो माझा प्रॉब्लेम आज आलाच नाही, तो नाहीसाच झाला. तेव्हा मला आतापर्यंत काही प्रॉब्लेम नाही. आज पण मी तसा काही प्रॉब्लेम मला जाणवत नाही.
सर, आपण एक तरुण अवस्थेत आहात आणि आजकालची तरुण पिढी ही व्यसनाधीन झालेली आहे आणि भक्तीपासून वंचित आहे. त्यांना कुठल्याच प्रकारचा भाव नाही की आपण भक्ती केली पाहिजे, साधना केली पाहिजे, परंतु त्या विपरीत आपण आज भक्तिविधीत लीन आहात. तर ह्या अनुषंगाने आपण जे आपल्यासारखे जे आपले मित्रपरिवार आहेत किंवा जो आज युवा पिढी आहे त्यांना आपण काय संदेश द्याल?
मी त्यांना एकच संदेश देऊ इच्छितो की तुम्ही पण बघा, समजा, ज्ञान ऐका आणि सत्यता जी आहे ती काही जाणून घ्या आणि लवकरात लवकर ज्ञान समजून संत रामपालजी महाराजांच्या दीक्षा ग्रहण करा आणि मानव जीवन कल्याण करून घ्या.
जसं तुम्ही सांगत आहात की सर्व समाजाने, खास करून तरुण पिढीने संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे ते अर्जित केलं पाहिजे आणि त्यातून त्यांनी संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण केलं पाहिजे. तर ह्या अनुषंगाने जर कोणा भक्ताला किंवा साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावयाची वाटत असेल तर तो व्यक्ती किंवा तो साधक नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
सर, आता महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण भारतामध्ये संत रामपालजी महाराजांचे नामदान सेंटर ओपन झालेले आहेत. खाली टी व्हीवर पट्टी चालते, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून संत रामपालजी महाराजांकडून जोडू शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध झाली आहे आणि जर एखाद्या साधकाला ती नामदान सुविधाचा लाभ घ्यायचा असेल आणि संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घ्यावयाची असेल तर त्या साधकाला किंवा त्या व्यक्तीला त्या नामदानासाठी किती खर्च येतो?
संत रामपालजी महाराजांकडनं दीक्षा घेण्याला काही खर्च येत नाही. मी पण दीक्षा घेतलेली आहे, मी तर एक रुपया कोणी खर्च केलेला नाही आणि कुठल्याही प्रकारचे कोणते पैसे घेतले जात नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.